हजार पडताय त्यातला जसा हात पाय झाला धामीचा वा वा बाई आता जे काय गावात काय काय तऱ्हेच्या धाम्या आहेत, काय पडश्या आहेत, कोकल्या आहेत, सातसऱ्या आहेत, अशा नाही नाही तऱ्हेच्या धाम्या आहेत. पण त्यातलं धामीला त्यातलं आपलं आवर्गात तुमच्या पिताश्री दूर राहतात थोडा म्हणून त्या धामीला संसार होता कामा नये. तुमच्या इकडं आता जाप सांगायचा गावकऱ्यांचा आहे बोलत्या जाप पडता मागीच आहे. जागा त्यांचा जाप संपवा गेला. वा वा बाई काय समजायचं वाटत पाय माझा. आता तो गावकराचा आपला तो काय मागे आपला जाग्यावर जाप मारला होता, तो पण आता आपला जाप तू समज घे, त्या जापाची पण समज तो जाप आपला त्यांच्या अडी नडी वनात काढून तुझ्या तो आता सोपवतात परत म्हणून तो जाप असा लक्षात ठेवतो. तसा त्या जावताचा पण जाप आहे मागे जाता सोपायचा. सांगा सांगा त्या जावताचा सांगा त्या जाप संपायचा. सांगा. वा वा बाई काय काय वाटत पाय माझे. तसा त्या जावताचा पण आपल्या मागील तसा जाग्यावर जाप मारले होता. तो नारद कोण तुला समज तू पण समज घे, त्या जापाची पण समज आहे. पण तो पण जाप आपला आपला अडी नडी मनात काढून आपला सोपवणार परत म्हणून असा तो जाप आपला तुला ठेवतो. आपला सोपवणार. सांगा देवाकडे जाप. वा वा बाई काय समजाय वाटत पाय माझा. सात रस्त्याचा जाप सांगा. सात गड्याचा जाप काय सांगणार असं आपला जाप.
Hello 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 hello, mic check. Hello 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 hello, mic check. Hello
Hello hello hello check. Hello hello
hello hello hello hello
hello hello
hello hello hello hello
hello
hello hello hello.
hello Hello.
रसिक हो, नटखट हा यशोदेचा कान्हा अवघं गोकुळ कसं भांबावून सोडतो. राधा कृष्णाची ही अगाध लीला पाहून सर्व गोकुळ कसं प्रसन्नतेचे नादमय नटखट चाळ्यांनी या सर्व सवंगड्यांचं अगदी दह्या दुधाच्या माठाची मस्करी करून आपलं मनोरंजन करतायत. आणि या नटखट गवळणीमध्ये घेऊन येत आहेत गण गवळण संकल्पना अनोत मुंडेकर, गीत रचना विनोद मुंडेकर, पार्श्वगायक नितेश मुंडेकर, हर्षद घाणेकर, संगीत वैभव गादेकर, विद्येश मुंडेकर, अभिषेक मुंडेकर, समीर गादेकर, विकास गादेकर आणि संदेश वीर. नृत्यकला गौतमी वालम आणि जयवंत काटकर. रसिक प्रेक्षक हो, नटखट हा यशोदेचा कान्हा अवघं गोकुळ कसं भांबावून सोडतो ही कृष्णाची अगाध लीला, ही कृष्णाची अगाध लीला सविनय सहर्ष सादर करीत आहोत. देऊळवाडी नमन नाट्य मंडळ नटखट गवळण, नटखट गवळण.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
राधे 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 राधे. मी या सृष्टीचा पालन करता, दुष्टांचा विनाश करता. ज्या ज्यावेळी पृथ्वीवर संकटे आली त्या त्यावेळी मी नाना रूपे धारण करून संकटे हरण केली. अगदी मत्स्य रूपापासून ते श्री रामावतारपर्यंत साऱ्या असुरांचा नाश केला. परंतु रामावतार समाप्त होऊन पुष्कळ कालांतराने द्वापर युगाचा अंत जवळ आला होता. राक्षस आता क्षत्रिय राजांच्या रूपाने अवतरले होते. हजारो राजांना बंदिस्त टाकणारा जरासंध तर यज्ञात माणसांचा बळी देऊ लागला.
असुराने तर सहस्त्रवधी कन्या बंदिस्त ठेवल्या होत्या. राजा कंस, शशुपाल, दैत्यवक्र असे अनेक दैत्य पृथ्वीवर थैमान घालत होते. त्यांच्या त्रासाने पृथ्वी त्रस्त झाली. गायीचे रूप घेऊन हंबरू लागले. त्याच सारे देव, ऋषी, ब्रह्मदेव, इंद्रदेव आणि गोरूपाने पृथ्वी श्री विष्णूंना शरण आले. त्राही त्राही भगवान म्हणून आळवणी करू लागले. त्याच वेळी देवांना गंभीर अशी दिव्यवाणी ऐकू आली. पृथ्वी माते, देवगणानो, चिंता करू नका. मी तुमचे गाऱ्हाणे ऐकले आहे. दैत्य माजले आहेत, त्यांना शासन करण्यासाठी मी लवकरच यदुकुलात पुरुषाने अवतार घेईन. आणि तोच मी वासुदेव देवकीचा आठवा पुत्र श्री कृष्ण. श्री कृष्ण. प्रेम, प्रेम या सृष्टीचा आधार. जर प्रेम नसेल तर ही सृष्टी अस्तित्वात असूच शकत नाही. तिच्या प्रेमाचा भार एवढा काही प्रचंड की साक्षात श्रीकृष्ण म्हणजेच मी जिच्यासमोर नतमस्तक होतो ती प्रिय राधा. राधे राधे, राधे राधे, राधे राधे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आपणास या उद्धवाचा कोटी कोटी प्रणाम. प्रभू, आपण एवढे अस्वस्थ का आहात?
उद्धवा, या मथुरा नगरीमध्ये कृष्ण म्हणून हाक मारणारे खूप आहेत, पण कान्हा, कन्हैया, लाल, मुरारी असे हाक मारणारे कोणच नाही. जे मला त्या गोकुळात मिळाले, त्यांच्या प्रेमाला मी मुकलो, त्यांच्या प्रेमाला मी मुकलो.
प्रभू, पण मला माझ्या महागुरु बृहस्पती यांनी सांगितल्याप्रमाणे आपण तर या सृष्टीचे पालन करता, रक्षण करता, साक्षात परब्रह्म. मग असे आपण चिंतेत राहणे उचित वाटत नाही. मानवाने परमेश्वराच्या नामस्मरणात तल्लीन होऊन मुक्ती प्राप्त करणे हाच तर या सृष्टीचा नियम आहे ना. प्रेम, प्रेम भावना हे सर्व काही मोहमय आहे. अशा भावनांचा परमज्ञानी पुरुषावर फारसा प्रभाव पडत नाही. ते हिमालयाप्रमाणे अटळ आहे.
उद्धवा, प्रेम हे भक्तीचे रूप, भक्तीची पराकाष्ठा म्हणजेच प्रेम. राधेच्या मते प्रेमातून मुक्ती नाही, प्रेमातून मुक्ती नाही.
प्रभू, राधा कोण? राधा आपल्यापेक्षा सुद्धा मान आहे का राधा? आपण तर योगींचे परमयोगीश्वर. आपण त्यांना त्यागाची शिकवण द्यावी.
उद्धवा, जिच्या एक एक वाणीमध्ये साऱ्या वेदांचे मंत्र सामावले आहेत. एक वेळ वेद समजणे सोपे, मात्र वेदना समजणे कठीण. माझ्या भक्तीसाठी, प्रेमासाठी आपले घरदार सोडून माझ्या चरणाशी लीन झाली ती राधा आणि गोपिका. माझी माता यशोदा, माझे बाबा नंद, माझा हट्ट लाड पुरविता पुरविता बिचारे दमून जाईल. ज्यांच्याबरोबर हुतूतू लपंडाव खेळ खेळलो, ज्यांना माझ्या हाताने दही भरवले, ते प्रिय सखे सवंगडी. उद्धवा, या मथुरा नगरीमध्ये आलो ते फक्त शरीराने. माझे मन, माझे चित्त, माझे सर्व कृपाभाव त्या गोकुळात. उद्धवा, पहा तर प्रत्यक्ष गोकुळात, प्रत्यक्ष गोकुळात.
अवश्य प्रभू.
कान्हा, तुझ्या या मंजुळ बासरीच्या आवाजाने मी माझा सारं गण विसरून जाते बघ आणि मंजुळ स्वरामध्ये तल्लीन होऊन जाते बघ.
राधे, ही बासरी तुझ्या प्रेमाने भरलेल्या सप्तसुरांची आठवण आहे.
कान्हा, म्हणूनच तुझ्या या मंजुळ बासरीचा आवाज कानी पडला की मला तुझी ओढ लागते आणि माझे मन तुझ्या भेटीसाठी व्याकुळ होऊन जाते बघ.
राधे,
हा कान्हा, तुझ्या या मंजुळ स्वरात तुझ्यासोबत मला बेधुंद व्हायचंय, या वृंदावनात रमून जायचंय, रमून जायचंय.
कान्हा रे मनमोहना, देवकी प्रियनंदना, कान्हा रे मनमोहना, साद मुझे ऐकना. श्वासात तू, हृदयात तू, जन्मोजन्मीची रे कान्हा प्रीत माझी तू. श्वासात तू, हृदयात तू, जन्मोजन्मीची रे कान्हा प्रीत माझी तू. मन मंदिरी तुला जपले कान्हा रे, सूर छेडिता माझे मन मोहिले, प्रेम वेडी राधा मी बावरले. सूर छेडिता माझे मन मोहिले, प्रेम वेडी राधा मी बावरले. सूर छेडिता माझे मन मोहिले, प्रेम वेडी राधा मी बावरले.
दूर छेडिता माझे मन मोहिले, प्रेम वेडी राधा मी बावरले.
कोंबड्याने दिली आरोळी, पूर्वेला लाली.